सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवासाठी कोल्हापुरातून दीड हजार हिंदुत्वनिष्ठ गोव्याकडे रवाना. सनातन राष्ट्राच्या जयघोषात कोल्हापूर जिल्ह्यातून साधकांचा उत्स्फूर्त सहभाग. फोंडा (गोवा) येथे सतरा ते एकोणीस मे दरम्यान भव्य शंखनाद महोत्सव.
रामराज्य स्थापन व मानवजातीच्या कल्याणासाठी कार्यरत असलेल्या सनातन संस्थेच्या वतीने फोंडा (गोवा) येथे सतरा ते एकोणीस मे या कालावधीत सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव आयोजित करण्यात आला असून या महोत्सवासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून दीड हजारांहून अधिक हिंदुत्वनिष्ठ व साधकांचा जत्था मोठ्या उत्साहात रवाना झाला. गोवा अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित होणाऱ्या या भव्य महोत्सवाचे औचित्य संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या त्र्याऐंशीव्या जन्मोत्सव आणि संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षाचे निमित्त आहे. साधक, कार्यकर्ते, धर्मप्रेमी आणि हिंदुत्वनिष्ठांनी सनातन राष्ट्राच्या जयघोषात भगव्या टोप्या परिधान करून आणि वाहनांवर भगवे ध्वज लावून गोव्याच्या दिशेने प्रस्थान केले. त्यामुळे संपूर्ण परिसरात चैतन्यमय वातावरण तयार झाले. याप्रसंगी हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे आनंदराव पवळ, तालुका संयोजक अमर जाधव, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे सहसंयोजक अभिजित पाटील, अशोक माने, शिवशाही प्रतिष्ठानचे संस्थापक सुनील सावंत, अखिल भारतीय हिंदू महासभा जिल्हाध्यक्ष राजू तोरसकर, वीर शिवा काशीद यांचे वंशज आनंदराव काशीद, राष्ट्रीय बजरंग दलाचे पंढरीनाथ ठाणेकर आणि दत्तात्रय पाटील तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. श्री आनंदराव पवळ यांनी सांगितले की कोल्हापूर जिल्ह्यातून आलेले दीड हजारांहून अधिक साधक आणि हिंदुत्वनिष्ठ हे या महोत्सवात सहभागी होणार आहेत. एक कोटी रामनाम जप, विविध धार्मिक विधी आणि राष्ट्रजागृतीचा निर्धार यामुळे हा सोहळा भूतो न भविष्यती ठरणार आहे. उपस्थित राहू न शकणाऱ्यांसाठी महोत्सवाचे ऑनलाईन प्रक्षेपणाचीही व्यवस्था करण्यात आली आहे. या महोत्सवात सनातन राष्ट्र स्थापनेसाठी संकल्प घेतला जाणार असून संपूर्ण देशभरातून साधक आणि हिंदू धर्मप्रेमींनी यासाठी गोव्यात एकत्र येण्याची ऐतिहासिक घडी ठरली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.